शिवसेना प्रमुखांच्या एका शब्दासाठी अख्खा चिपळूणकर पेटून उठला. त्यानं डिपॉझिट जप्त झालेली शिवसेना पुनश्च एकदा पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर हजार झिरो चाळीस मत आहेत, शहात्तर हजार मतापर्यंत तो पोहोचवला. पण त्या कार्यकर्त्याला मी जाऊन गावामध्ये अजून तू काय करतोयस, तू ह्या शिवसेनेत आहे त्या शिवसेनेत, मी अजून दिवस शिवसेना वेगळी समजलेलंच नाही. मला ती समजायची आवश्यकता नाही. मला एकच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला तो भगवा आणि तो दिलेला धनुष्यबाण. तुम्ही म्हणाल मग दोन वर्षापूर्वी तुम्ही पक्ष का बदलला? मी धनुष्यबाणावर आहे, मी धनुष्यबाणावर राहणार आणि धनुष्यबाणावर निवडणूक लढवणार. किती जरी कार्यकर्त्याने मला या ठिकाणी आमच्या त्यांच्या भावना व्यक्त जरूर करायला पाहिजेत की तुम्ही मागे हटू नका, तुम्ही हे करा ते करा, ते करण्याची वेळ येणार नाही. कारण आशीर्वाद शिवसेना प्रमुखांच्या आहेत, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मला खात्री आहे, आत्मविश्वास आहे की ह्या मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपा युतीची उमेदवारी म्हणून मलाच मिळेल. ती कशी?